तुमच्या पण घरी लहान बाळ लवकरच येणार आहे का? यासोबत तुमच्याकडे ऑलरेडी एक बाळ आहे, त्याला खूप कामी येणारे प्रोडक्ट्स तुम्हाला गिफ्ट करायची इच्छा आहे, पण चांगले प्रीमियम प्रोडक्ट्स कुठे मिळत आहेत ह्याच्या शोधात असाल तर रील लगेच सेव्ह करून घ्या. मंडळी, Mauli Collection असे या स्टोअरचं नाव आहे, जे आहे दादरमधल्या नक्षत्र मॉलमध्ये. पाळण्यांमधली व्हरायटी तर बघा, बापरे, एवढं तर आमच्या पण लहानपणी नव्हतं बरं का. यांच्याकडे प्रीमियम कलेक्शन बघायला मिळेल, त्यामध्ये बाळाला आणि त्याचसोबत प्रसूतीनंतर आईला कामी येणाऱ्या सगळ्या वस्तू मिळत आहेत. प्ले जिम हा प्रकार तर मला खूप आवडला. हे तुम्ही फोल्ड करून गाडीत सुद्धा ठेवू शकता. प्रसूतीनंतर महिलेसाठी कामी येणारे भरपूर प्रोडक्ट्स आहेत, त्यामध्ये तुम्हाला ब्रेस्ट पॅड्स मिळतील, त्याचसोबत फीडिंग गाऊन आणि फीडिंग कुर्तीज पण आहेत. इतकंच काय तर फीडिंग नाईट ड्रेस आणि फीडिंग गाऊन जे तुम्ही बाहेर सुद्धा घालून जाऊ शकता, अशा पद्धतीचं कलेक्शन मिळेल. लहान मुलांचे आउटफिट्स असू देत किंवा तर बर्थडे गिफ्टसाठीचे ऑप्शन्स असू देत, सगळं काही एकाच छताखाली मिळेल. सुपर बॉटम्सचे तुम्हाला अगदी प्रीमियम क्वालिटीचे लंगोट हवे असतील तर तेही मिळतील. आईसाठी फीडिंग पिलो पण इथे मिळेल आणि सोबत लहान मुलांसाठी प्ले मॅट अवेलेबल आहे, बादिंग टब अवेलेबल आहे, जे तुम्ही इझिली कुठेही कॅरी करू शकता. लहान मुलांच्या आउटफिट्समध्ये तर इतकं सुंदर कलेक्शन होतं की काय सांगू. आईसाठी आणि बाळासाठी इथे कामी येणारे सगळे प्रोडक्ट्स आहेत, त्यामुळे कोणी नवीन बाळ जन्माला आलेलं आहे, खुश खबर आहे, तर मग नक्कीच इथे व्हिजिट करा आणि कामी येणारे प्रोडक्ट्स त्यांना गिफ्ट करा. बाकीचे डिटेल्स कॅप्शनमध्ये वाचा. Aishwarya Pewal Vlogs या यूट्यूब चॅनलवर जाऊन मोठा व्हिडिओ नक्की चेक करा.